आपण आपल्या किचनमध्ये भोगीची भाजी करणार आहोत. त्याच्यासाठी घेतलेले मी तुम्हाला आता फोडणीला टाकलेलंच दाखवते डायरेक्ट काय काय टाकते ते. आणि हा मसाला घेतला आहे, हे तीळ घेतलेत भाजून, हे दाणे भाजून घेतलेले आहेत, खोबरं भाजून घेतलेलं आहे, चिंच, गूळ, मीठ, गोडा मसाला, लाल तिखट, फोडणीसाठी तेल, हिंग, मोहरी, जिरं आणि ह्या भाज्या घेतल्या आहेत. ज्या ज्या मिळाल्या तेवढ्या भाज्या घेतल्या आहेत. वांगं आहे, शेवग्याचे शेंगा आहेत, बटाटा, त्यानंतर तुरीचे दाणे, मटारचे दाणे, गाजर, मेथी एवढं घेतलं आहे. पावटा यंदा मला मिळाला नाही आहे, पण एवढ्या भाज्या घेतल्या आहेत आणि मी तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे, पद्धत दाखवणार आहे कशी करायची ती. पण तेल तापलं आहे, त्याच्यावर मोहरी टाकली आहे, थोडंसं जिरं टाकणार आहे. नंतर हे तडतडलं की त्यावर मी पहिल्यांदा शेवग्याच्या शेंगा टाकणार आहे. आणि आता त्याच्यावर हळद टाकणार आहे. का होतं ना तर हळद जळते म्हणून हळद आणि हिंग आता टाकणार आहे. त्या भाजीला हिंगाचा वास व्यवस्थित लागतो. शेंगा आपल्या चांगल्या परतून घ्यायच्या. शेंगा परतून झाल्या की आता त्याच्यावर मी वांग टाकणार आहे. भोगीला ही मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी. या मिक्स भाजीमध्ये काय मिळतील त्या भाज्या घालतात, पण मेन आधी वांग, बटाटा, पावटा हेच मेन असतं आणि शेवग्याच्या शेंगा ह्या मेन. ते घालणार आहे, मटार घालणार आहे, हे तुरीचे दाणे घालणार आहे. तुरीचे दाणे थोडे वाफवून घेतलेत व्यवस्थित शिजायला हवेत म्हणून. तर सगळीकडे फोडणी व्यवस्थित लावून घ्यायची आणि वर झाकण टाकायचं.
आणि या फोडणीवरच आपण तिखट टाकणार आहोत, म्हणजे व्यवस्थित लागतं. बटाटाही टाकून घेते. ही थोडीशी मेथी म्हणजे वास छान येतो भाजीला. या बटाटा घालते. आता मी यावर लाल तिखट घालणार आहे, म्हणजे रंग चांगला येतो. मी झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवून वाफ काढणार. नंतर मी त्याच्यात मसाला हा वाटून घालणार आहे आणि झाकण टाकणार आहे. सोपी पद्धत दाखवते तुम्हाला, कलरफुल भाजी. काय हा आता सगळा मी मिक्सरला वाटून घेणार आहे. हे सगळं तुम्हाला दाखवलंय, सगळा मसाला तो मी वाटून घेणार आहे. किती सुंदर भाजी दिसते बघा. तर आपण या भाजीवर वाटलेला मसाला आहे, हे सगळं तुम्हाला दाखवला होता मसाला, तो आता आपण वाटून घेतला आहे बघा. पाणी घेऊन ठेवते जवळ, पाणी लागणार आहे. मसाला आता आपण भाजीवर घालणार आहोत. तर स्वच्छ करून तेही पाणी आत होते. हा कलर बघा किती सुंदर येणार आहे बघा. फोडणीवर तिखट टाकलं की कलर सुंदर येतो. त्याच्यात अजून थोडं पाणी घालणार आहे आणि झाकण टाकणार आहे की छान भाजी आपली शिजेल. सगळं घालून झालेलं आहे. की घट्ट होईल आणि कलरही येईल. तर मी झाकण ठेवणार आहे वर. बाजरीची भाकरी करूया. त्याच्यासाठी हे पीठ मळून घेतलंय. आता मी भाकरी करते. बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी.
पण ह्या भाकऱ्याला छानपैकी असे तीळ लावणार आहोत आणि ही भाकरी आपण करणार आहोत. पूर्वीपासून अशी पद्धत आहे, कारण भोगीला पूर्वी खूप थंडी असायची आणि म्हणून सगळं उष्ण खायचं. बाजरी ही उष्ण आहे, त्याच्यामुळे संक्रा संक्रांतीला खूप थंडी म्हणून ते तिळगुळ बाजरीची भाकरी हे सगळं त्या त्या ऋतुमानानुसार खाणं ठरलेलं असायचं आणि तेव्हा ते पचायचं पण. आता थंडीचा प्रमाण कमी आहे, तरीसुद्धा ह्या एक पद्धती आहेत, त्या त्या दिवशी ते ते केलं जातं, म्हणून आपण हे करायचं. पुढच्या लोकांना पण ही माहिती होतं बाजरीची भाकरी कधी करतात. अशी ही छान भाकरी बघा, हिरवीगार भाकरी होते छान आणि लागतेही चांगली चवीला. बरोबर मिक्स भाजी, वाटलं तर लोणी दही लोणचं, असं छान मेनू. आज खिचडीही करायची पद्धत असते. किती छान दिसतंय बघा. आता आपली भाकरी भाजून लाट हे थापून तयार आहे. आता आपण तव्यावर टाकणार आहोत, पाणी लावणार आहोत. भाकरी गरम झाली की तर पाणी लावायचं. छान आपली भाकरी, हा हा खरोखरच हिरवी भाकरी. हा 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 गेली हवा गेली. भोगीची भाजी तयार आहे. आ हा हा वास सुंदर सुटलाय. आज तिळाचं खायचं म्हणून यावर तिळ्या उष्ण. अशी आपली ही भाजी तयार आहे. अशी ही आपली बाजरीची भाकरी आणि भोगीची मिक्स भाजी, अशी सगळं आजचा भोगीचा मेनू आपला तयार आहे. हे एक मिक्स भाज्यांचं लोणचं आहे, ते बरोबर लोणी आहे. तर ही भाकरीसुद्धा आपली बघा किती सुंदर फुगलेली आहे ती. हे बघा पूर्णपणे आपली बटवा झालेली आहे भाकरी अक्षरशः.
हे बघा, ही छान फुल फुगलेली भाकरी बरोबर ही भाजी लोणी, असा आजचा सुंदर मेनू आहे आपला. या तर मग सगळ्यांनी खायला. काय ही भाजी आणि भाकरी मी कशी केली हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.